नमस्कार, मी vinaykamble, आपण पाहतात Republican Voice twenty four news, आवाज तुमचा बातम्यांची. आपल्यासोबत आज विशेष मुलाखतीमध्ये शिवसेना शिंदे गटाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आपल्या जयश्री बाळू काब्दे आहेत. मॅडम, आपलं स्वागत आहे.
मी जयश्री बाळू काब्दे उम, अध्यक्षपदासाठी उभी आहे. तरी मी स सर्व विकासाचे कामं करून विकासाच्या उद्देशानेच मी थांबलेली आहे. अ, निवडणुकीमध्ये ताकदीने लढणार आहे. यामध्ये महिलांचा खूप सहकार्य आहे, कारण की लाडके भाऊ आपल्याला दर महिना लाडक्या बहिणींना पैसे दिल्यामुळे या निवडणुकीमध्ये महिलांचं खूपच सहकार्य आहे माझ्या.
तुम्ही प्रभागामध्ये फिरत असताना देखील महिला तुमच्यासोबत मोठ्या प्रमाणात जोडत आहेत.
हो, सहकार्य खूपच आहे महिलांचं. हा,
की, अ, महिला तुमच्याशी बोलताना अ, कशा पद्धतीचं त्यांचं म्हणणं आहे की त्यांच्या काय काय अडचणी आहेत तुम्हाला सांगितलं?
त्यांच्या अडचणी जे शिंदे साहेब तर त- करतच आहेत, दीड महिना देऊन दीड हजार देऊन त्यांनी करतच आहेत. पण अजून काही त्यांना अपेक्षा आहे की एकवीसशे रुपये करावे.
सर, काय सांगाल, आता तुम्ही निवडणुकीला उभा राहिलात, अ, यामागची पार्श्वभूमी काय?
या मागची पार्श्वभूमी आहे विकासाचे कामं आतापर्यंत जे झाले नाहीत विकासाचे. आम्ही विकास आम्ही आम्ही विकासासाठी आम्ही थांबलेले आहोत. आम्ही नगर नगराध्यक्षासाठी आणि आमचे उमेदवार जे नगरसेवकासाठी थांबलेले आहेत, सतरा अठरा झालेले आहेत. अजून फॉर्म भरेपर्यंत अजून काही होतील, पूर्ण होतील. आणि मी ताकदीनं मी निवडणूक लढणार आहे.
तुम्ही जे सांगताय सर की ताकदीशी निवडणूक लढणार आहे आणि तुमच्याकडे अनेक अ, इच्छुक अ, या ठिकाणी सतरा जण आहेत म्हणून म्हणता, तर अ, दुसऱ्या बाजूला बघता लोकांचा प्रतिसाद तुम्हाला कसा आहे?
चांगला प्रतिसाद आहे, लोकांची चांगली सहानुभूती आहे. एक नवीन चेहरा म्हणून सहानुभूती आहे, निस्वार्थी चांगला चेहरा म्हणून सहानुभूती आहे.
अ, जसं तुम्ही सांगताय की लोकांची सहानुभूती देखील आहे, तुम्ही ते माजी नगरसेवक देखील होतात, याचा देखील तुम्हाला फायदा होणार आहे?
मी माजी नगरसेवक तीन टर्म झालेले आहेत माझे आणि मी मी हर वार्डामध्ये चांगलेच कामं केलेले आहे. मी माझ्या हर प्रभागामध्ये.
तुम्ही जसं सांगताय की तुम्ही अ, तीन टर्म नगरसेवक राहिलेला आहात आणि तुम्ही नगराध्यक्ष पदाची देखील निवडणूक लढवता. अ, एका बाजूला अ, दोन पक्षाचे देखील अ, या ठिकाणी उमेदवार घोषित झालेले आहेत, तर त्यामध्ये तुमची लढत आणि त्यांच्या लढतीमध्ये कशा पद्धतीचा फरक राहणार आहे?
फरक काही राहणार नाही. त्यांच्या त्यांनी जे निवडणूक लढीत आहेत तसंच आम्ही लढित होतो. आम्ही विकासाची पूर्ण ताकदीने लढित.
म्हणजे पूर्ण ताकदीने. आता आपल्यासोबत जयश्री बाळू काब्दे हे अ, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार शिवसेना शिंदे गटाकडून आहेत आणि ते ताकदीनिशी ही निवडणूक समोरील लढणार आहेत आणि त्यांनी सांगत आहेत की अनेक इच्छुक उमेदवार त्यांच्याकडे सतरा इच्छुक उमेदवार आले आणि काही दिवसामध्ये ते देखील प- आणि पूर्ण प- प्रभागामध्ये उमेदवार देणार आहे असं सांगितलं आहे. मात्र येणाऱ्या काळात बघावं लागणार आहे की ते कशा पद्धतीची निवडणूक लढत होणार आहे. Diplomat Degloor.